मला दौंडच्या जनतेने ही संधी दिलेली आहे मी नक्कीच मला दौंडकरांची सेवा करण्याचा एक चान्स मिळाला आहे मी ती नक्कीच चांगल्या पार आ, मी लहानपणापासून बघत आले असा काही फारसा फरक झालेला ना नाही मग चांगले रस्ते पाणी लहान मुलांसाठी गार्डन्स किंवा जे लेडीज असतात त्यांना बसण्यासाठी जागा असे वेगवेगळे वेग उपक्रम आम्ही घेऊन येऊ आपण काय अतिशय चांगल्या पद्धतीनं हे आमच्या सव्वीस लोक नगरसेवक पदासाठी जे उभे आहेत आणि नगराध्यक्ष म्हणून अतिशय तरुण यंग असे आणि सुशिक्षित आहेत त्यामुळं आम्हाला आमचा एकच देळ आहे त्या दौंड शहराचा विकास झाला पाहिजे दौंड शहरामध्ये लोकांचे अनेक प्रश्न आहेत गेले अनेक वर्ष ज्यांच्या ताब्यात आणि ज्यांच्या हातामध्ये ही नगरपालिका आहे कुठलाही विकास करण्यात आलेला नाहीये आणि तो विकास आम्हाला आमच्या या नगर नवीन नगराध्यक्षाच्या नेतृत्वाखाली तो आम्ही करणार आहोत त्याच्यात कुठं आम्ही कमी पडणार नाही आणि आम्ही जेवढा वेळ द्यायचा आहे तेवढा शहरासाठी वेळ देऊन सगळे प्रश्न समजून घेऊन लोकांचे जे प्रश्न आहेत ते सडेतोड तोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही पक्षाचा अजेंडा काय पक्षाचा अजेंडा काही नाही शहराचा विकास झाला पाहिजे सर्वांगीण कुठलाही विकास खंडित राहिला नाही पाहिजे हा पक्षाचा अजेंडा आहे खूप दिवसापासून म्हणजे प्रतिक्षा होती एक सुशिक्षित आणि एक चांगल्या घराची म्हणजे भोसले घराण्याची एक मुलगी किंवा सुंद नगराध्यक्ष रूपामध्ये या शहराला आम्हाला हवा होत आणि वैष्णवी जगदळे दुर्गा सॉरी दुर्गा जगदाळे हे मला वाटतं योग्य उमेदवार आहे आणि त्यांना आम्ही मागून म्हणजे त्यांच्या मागे लागलो की तुम्ही उमेदवारी भरा हे आमच्या सगळ्या शहरवासींचा मत होता तर त्यांनी फॉर्म भरावा म्हणून शहरासाठी एकत्र येऊन शहराच्या विकासावर आणि शैक्षणिक शृंखोल मोठा व्हावा यांच्या हाताने एवढीच दोन चार विषयीची आमची मागणी असेल त्यांनी ते करावं आणि ते करतील ही मला आशा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा घड्यालाचा गट आहे म्हणजे अजितदादांचा गट आहे आणि मी पवार साहेबांच्या गटामध्ये राष्ट्रवादीचे शेवटी आणि तरी मी माझा व्यक्तिगत शहरासाठी माझ्या वरिष्ठांना कळून खुलेआम पाठिंबा दिलाय त्यांना आणि मी हे बघेल की मत कसे त्यांच्या माझा पाठिंबाचा कसं त्यांना लाभ होईल आणि त्याचं रूपांतर मतामध्ये मत कसे बदलेल हे मी व्यक्तिगत पाहणार आहे <laughs> वंचित आहे नुसतं वंचित नाहीये साहेब हा शहर संपलेला आहे खर तर आणि एकाच्या हातामुळं एका हाती साधता असल्यामुळं हा शहरात आतापर्यंत झालेला वाटोळा ते आता मला भरून काढायचं या चार पाच वर्षांमध्ये आम्ही जरूर करू इच्छा दुर्गा देवी इंद्रजीत जगदाळे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदा नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे त्याचबरोबर आमचे बाकी सगळे सव्वीस उमेदवार काही महिला आहेत काही अनुभवी चेहरे आहेत काही युवा आहेत पण अजित हे ने नेहमी भाषणात बोलतात की इथून पुढे युवकांना संधी देऊ त्याच पद्धतीनं आज आमच्या युवतीला संधी दिलेली आहे आणि ते संधीचं सोनं केल्याशिवाय ती राहणार नाही अशी आमची भूमिका आहे